स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या एका शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याच्या घटनेने संपूर्ण पुणे शहर हादरलं. दिवस रात्र बसची ये-जा असणाऱ्या बस स्थानकावर अशा प्रकारे प्रवासी तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. विशेष म्हणजे या बस स्थानकापासून हाकेच्या अंतरावर स्वारगेट पोलीस स्टेशन आहे. असं असतानाही मंगळवारी पहाटे आरोपीनं सव्वीस वर्षीय तरुणीला बसमध्ये घेऊन जात तिच्यावर अत्याचार केला. अत्याचाराच्या घटनेनंतर पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात याचे पडसाद उमटत आहेत. राजकीय प्रतिक्रिया देखील समोर येत आहेत. फलटणसह पुण्यात संतप्त नागरिकांनी आंदोलन करण्यास सुरुवात केली. एकीकडे या घडामोडी सुरू असताना आता आरोपी दत्तात्रय गाडेचं एक एक कांड उघडकीस येत आहेत. आरोपीवर यापूर्वी दरोडा, लुटमार आणि फसवणुकीचे सहा गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली. तो रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याला तुरुंगवासही झाला होता. आता अत्याचाराच्या घटनेनंतर आणखी एका गुन्ह्याची भर पडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीचं लव्ह मॅरेज झालं होतं. आरोपीला एक मुलगा देखील आहे. असं असतानाही आरोपीची तर तरुणी आणि महिलांवर वाईट नजर होती. या विकृतीतूनच त्याने स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर अत्याचार केल्याची माहिती मिळत आहे. त्याचं लव्ह मॅरेज झालं असलं तरी तो घरी फारसा राहत नव्हता. तो सातत्याने फिरतो असायचा. ओला उबर कॅब चालवून तो पैसे कमवायचा. एस टी स्टँडवर मुक्काम करायचा. अशातच मंगळवारी पहाटे एकट्या तरुणीला पाहून आरोपीची विकृती बाहेर आली आणि त्याने तरुणीवर अत्याचार केले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला पकडण्यासाठी तेरा पथकं तैनात केली. तसेच आरोपीला वॉन्टेड घोषित करण्यात आलं आहे. फरार आरोपीबाबत माहिती देणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस देखील दिलं जाईल अशी घोषणा पोलिसांकडून केली जाते. माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवलं जाईल असंही पोलिसांकडून जाहीर करण्यात आलं आहे. स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे विरोधात या अगोदरच जबरी चोरीचे गुन्हेही शिरूर आणि शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये असल्याचे गुन्हे पार्श्वभूमी असल्याचे समोर आले आहे. दत्ता गाडे नावाच्या फरार आरोपीचा शोध शिरूर आणि पुणे पोलीस घेत आहेत. दत्ता गाडे हा राजकीय नेत्याचा कार्यकर्ता असल्याचंही समोर आलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही तो प्रचारात सहभागी असल्याचं समोर आलं. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीनंतर आरोपी हा राजकीय व्यक्ती पोलीस कर्मचाऱ्यांच्या संपर्कात असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी त्या अनुषंगानेही चौकशी सुरू केली. आरोपी दत्ता गाडे याच्या व्हॉट्सअप डीपीवर आमदाराचा फोटोही आहे. शिरूरचे आमदार ज्ञानेश्वर खटके यांचा फोटो असल्याचं समोर आलं. आरोपी दत्ता गाडे हा गावातील लोकांना उज्जैन येथे महाकाल येथे दर्शनाला घेऊन जायचा, आमदाराचा कार्यकर्ता म्हणून गावात मिरवायचा अशी माहिती देखील समोर आली. स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे हा आमदार कटके यांचा कार्यकर्ता असल्याचं समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली. आमदार ज्ञानेश्वर कटके यांनी स्वारगेटमधील आरोपी हा माझा कार्यकर्ता नसल्याचं स्पष्ट केलं. आरोपीचा आणि माझा कोणताही संबंध नाही, माझा फोटो डीपीवर ठेवला म्हणून तो माझा कार्यकर्ता होत नाही असे शिरूरचे आमदार ज्ञानेश्वर कटके यांनी न्यूज माध्यमांशी बोलताना सांगितलं. पोलिसांकडून आरोपीचा कसून शोध घेतला जात आहे. मागील अठ्ठेचाळीस तासांपासून आरोपी मोकाट आहे. या प्रकरणी आता पुणे पोलिसांकडून महत्त्वाची अपडेट दिली जाते. पुणे ते स्वारगेट बस स्थानकात घडलेल्या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे हा शिरूर तालुक्यातील गुनाट येथील असल्याचं निष्पन्न झालं. स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याचा तेरा पथकांकडून शोध घेण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त स्मर्तना पाटील यांनी दिली. रेल्वे स्टेशन, बस स्टँड या ठिकाणी आरोपीचा शोध घेतला जात असल्याची माहिती त्यांनी दिली. आरोपी गाडेच्या कुटुंबातील काही सदस्यांची चौकशी करण्यात आल्याची माहिती देखील त्यांनी सांगितली. स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याची माहिती देणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस देखील जाहीर करण्यात आलेलं आहे.